नमस्कार मित्रांनो, स्ट्रगलर साला वेब सिरीजच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या घराघरात प्रसिद्ध झालेला अभिनेता संतोष जुवेकर लवकरच एका मराठी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मराठी इंडस्ट्रीमध्ये मालिका, नाटक, चित्रपट आणि वेब सिरीज अशा वेगवेगळ्या माध्यमातून अभिनेता संतोष जुवेकरने प्रसिद्धी मिळवली आहे. लवकरच अभिनेता संतोष जुवेकर इंद्रायणी मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. इंद्रायणी मालिकेमध्ये संतोष जुवेकर पाठीराखा ही भूमिका साकारणार आहे. नुकताच मालिकेचा प्रोमो इंस्टाग्रामवर शेअर करण्यात आला आहे. या शेअर केलेल्या प्रोमोमध्ये संजीवनीला आणण्यासाठी इंद्रूला आळंदीत जायचं असतं, पण तिची ती शेवटची बस चुकते म्हणून ती नाराज होते. शेवटची बस गेली, आता आळंदीला कसं जाणार, संजीवनीला आणणार कसं, असा प्रश्न ती विचारते. तेवढ्यात एक मागून आवाज येतो, इंदूच्या मदतीला तिचा पाठिंबा राखा येतो, अशी कशी जाईल तुम्हाला सोडून बरा, रामकृष्ण हरी असं म्हणत तो मालिकेत एंट्री घेतो. मालिकेमध्ये पाठीराखाचे पात्र अभिनेता संतोष जुवेकर साकारणार आहे. तर मित्रांनो, आपण अभिनेता संतोष जुवेकर यांना इंद्रायणी मालिकेमध्ये पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.